शेतकरी मित्रांनो नमस्कार. या आठवड्याची ठळक बातमी म्हणजे पूर्वमोसमी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि ती पुढं अजूनही चालू राहणार आहे या आठवड्यात. तसंच त्यामुळं तापमानात घट होणार आहे. ही झाली ठळक बातमी. आता आपण सविस्तर हवामानविषयक माहिती घेऊया. महाराष्ट्रावर आज सोमवार दिनांक 13 मे ते 18 मे या कालावधीत 1008 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. तसेच उत्तर भारतावर मात्र हवेचे दाब कमी होत आहेत. 1004 हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब उत्तर भारतावर राहील. हिंदी महासागरावर मात्र हवेचे दाब वाढलेले आहेत, ते 1010 हेक्टापास्कल इतका अधिक हवेचा दाब राहील. त्यामुळे वारे दक्षिणेकडून उत्तरेस वाहण्यास सुरुवात झाली असून वाऱ्याचा वेग नैऋत्य दिशेने वाढण्यास सुरुवात झाली आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात आकाश अंशतः ढगाळ राहील. अनुकूल तापमान लाभताच महाराष्ट्रातील बहुतांशी भागात ढग जमा होतील व जेथे हवेचे कमी दाब असतील तेथे पुर्वमोसमी पाऊस होईल. या आठवड्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये साधारणपणे पावसाचं प्रमाण काय राहील हे आपण जाणून घेऊया. अहमदनगर जिल्ह्यामध्ये 3 ते 5 मिलीमीटर या आठवड्यात पावसाची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यात 1.5 ते 2.5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यात 2.2 ते 4 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. औरंगाबाद जिल्ह्यात 5.3 ते 5.5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यात 3 ते 3.9 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यात 1.2 ते 3.9 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यात 1.4 ते 5.4 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यात 3.5 ते 3.6 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यात 5.2 ते 8.5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यात 6.9 ते 9.8 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यात 1 ते 2 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यात 4.7 ते 6.5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यात 1.5 ते 3.5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यात मात्र थोडी पावसाची शक्यता अधिक आहे, 2.5 मिलीमीटर काही दिवशी तर 17.5 मिलीमीटर एखाद्या दिवशी पाऊस होऊ शकतो. कोल्हापूर जिल्ह्यातही तशी स्थिती आहे. कोल्हापूर जिल्ह्यात काही दिवशी 3.7 मिलीमीटर तर काही एखाद्या दिवशी 27.2 मिलीमीटरपर्यंत पाऊस होणं शक्य आहे. लातूर जिल्ह्यात 7.3 ते 13.5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यात 3.8 ते 38.2 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात 3.2 ते 6.5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यात 3.7 ते 10 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात 4.6 ते 7.7 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात 4 ते 6.6 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे.
पालघर जिल्ह्यात 5 ते 13.5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यात 3.6 ते 4.8 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात 4.2 ते 8.4 मिलीमीटर आणि 16 तारखेला 28 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात 9.2 ते 15.6 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात 15.1 ते 6.6 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात 7.2 ते काही दिवशी एखाद्या दुसऱ्या दिवशी 35 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात तशी स्थिती आहे. 5 मिलीमीटरपासून ते एखाद्या दिवशी 50 मिलीमीटरपर्यंत पावसाची सातारा जिल्ह्यात देखील शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 18 ते 22 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात 6 ते 17 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यात 6 ते 17 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यात 2.5 ते 5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यात 3.5 ते 7.3 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे आणि यवतमाळ जिल्ह्यात 2.2 ते 5.8 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. आता हा जो अंदाज मी दिलेला आहे तो.